MS media TV.
आदाब दोस्तांनो, मी वसीम सिद्दीकी आणि आपण बघत आहात MS media TV. चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता येण्यास सुरुवात. महिलांनो, लगेच चेक करा बँक बॅलन्स. महाराष्ट्र सरकारची अतिमहत्वाकांक्षी योजना असलेल्या लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता 26 जानेवारीपर्यंत देण्याचे आश्वासन अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले होते. त्यानुसार 24 जानेवारीच्या सायंकाळपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यात जानेवारीच्या महिन्याचा सन्मान निधी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दिनांक 25 जानेवारी रोजी जवळपास 1.31 कोटी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा करण्यात आला असून आतापर्यंत एकूण 2.41 कोटी महिलांच्या खात्यात जानेवारी महिन्याचा लाभ जमा झाला आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात दिनांक 26 जानेवारीपर्यंत लाभाची रक्कम जमा करण्यात येणार आहे.
MS media TV.